आपण बघत आहात News मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे.
श्री सार्वजनिक युवा नवदुर्गा उत्सव मंडळ, झेंडा चौक, शेंदूरवाफा येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. ह्या शिबिरामध्ये नेत्ररोग तपासणी शिबिर, दंतचिकित्सा शिबिर, BP, sugar इत्यादी आरोग्य तपासणी करण्यात आली. ह्या शिबिराचे आयोजन कुमारी दर्शना कोल्हे, आरोग्य अधिकारी, कुमारी पिजा पराते, आरोग्य सेविका, श्री नितेश मेश्राम, आरोग्य सेवक, उपकेंद्र शेंदूरवाफा, कुमारी SC Shyamkunwar, आरोग्य सेविका, आशा वर्कर तसेच मंडळाचे संपूर्ण सदस्य यांच्यामार्फत करण्यात आले.
प्रियंका नाही का?
माझे नाव दर्शना सूर्यभान कोल्हे आहे. मी शेंदूरवाफामध्ये सामुदायिक आरोग्य अधिकारी म्हणून कार्यरत आहे, विरसी PHC अंतर्गत साकोली ब्लॉकमध्ये. आज दिनांक 29/9/2025ला स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत झेंडा नवदुर्गा झेंडा चौक इथे डोळ्यांचा चेकअप आणि दंत चेकअप करण्यात आले. तसेच त्यासोबत BP sugar check करून लाभार्थ्यांना प्रेरणा देण्यात आली आहे. त्यांचे चेकअप करून 190 नेत्र चेकअप झाले आहेत आणि 90 डेंटल चेकअप झाले आहेत. त्यापैकी 23 लोकांनी डेंटल चेकअप करून आपली माहिती त्यांना आपण त्यांनाच माहिती सादर केली आहे.
हा कार्यक्रम कोणाच्या मार्फत राबविण्यात आलेला आहे?
हा कार्यक्रम सार्वजनिक मंडळ नवदुर्गा निर्मित आणि आपल्या आयुष्यमान आरोग्य मंदिर अंतर्गत राबवण्यात आला आहे.
यामध्ये किती रुग्णांनी लाभ घेतलेला आहे?
यामध्ये 190 लाभार्थींनी डोळे चेकअप केले आहेत आणि 50 लोकांनी दंत चेकअप करून त्यामध्ये 23 लोकांना संशयित शोधण्यात आले आहेत.
हा कार्यक्रम फक्त प्रौढांसाठीच आहे की मुलांसाठी पण होता?
हा कार्यक्रम सगळ्या महिला आणि प्रौढांसाठीच होता, बालकांसाठी नव्हता.
मी मार्तंड श्रावणजी कापगते, सेवानिवृत्त शिक्षक, तसेच श्री सार्वजनिक युवा दुर्गोत्सव मंडळ यांचा सदस्य. आज झेंडा चौक शेंदूरवाफा येथे आमच्या श्री सार्वजनिक युवा नवदुर्गोत्सव मंडळ तसेच नारी शक्ती आरोग्य उपकेंद्र शेंदूरवाफा यांच्या संयुक्त विद्यमाने हा नारी स्वस्थ अभियान हा आरोग्य कार्यक्रम इथं आयोजित केला गेला होता. ह्या कार्यक्रमाअंतर्गत त्यांच्या संपूर्ण नर्स आणि टीमची, डॉक्टरची टीम इथं आलेली होती. हा कार्यक्रम संपूर्ण निशुल्क होता आणि सकाळी 8 वाजेपासून हा सुरू झालेला होता. आणि ह्या कार्यक्रमामध्ये बरेचसे रुग्णांनी, मला वाटतं 126 रुग्णांनी लाभ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये बरेचसे रुग्ण हे म्हणजे मधुमेह, ब्लड प्रेशर आणि नेत्र तपासणी याचा मुख्य फोकस जो होता तो आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणीवर होता. तर नेत्र तपासणी अंतर्गत बरेच रुग्णांनी भाग घेतला आणि त्यांची नेत्र तपासणी करून त्यांच्यावर योग्य सल्ला देण्यात आला. तसेच मधुमेह, सिकलसेल आजार, स्तनदा माता, गरोदर माता यांना त्यांच्या आजाराची आणि त्यांच्या आहाराची योग्य ती जाणीव देण्यात आली आणि योग्य माहिती देण्यात आली. सर्व रोगांचे योग्य तो मार्गदर्शन करण्यात आले. हा कार्यक्रम अतिशय असा छान होता आणि असाच कार्यक्रम ह्या आमच्या नवदुर्गोत्सव मंडळ, दुर्गोत्सव मंडळ शेंदूरवाफा इथं झेंडा चौक इथं दरवर्षी साजरा म्हणजे आयोजित करण्यात यावा, अशी माझी विनंती राहील. जय हिंद.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.